Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवायला, तो येतोय माथाडी कामगारांचा आवाज बुलंद करायला, तो येतोय नवी मुंबईकरांना टोलपासून मुक्ती द्यायला, अशा आशयाचे बॅनर हे नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये झळकले आहेत. या बॅनरच्या माध्यमातून भाजप आमदार गणेश नाईक यांना थेट आव्हान देण्याचा जो प्रयत्न आहे तो केला गेला आहे. तसेच हे बॅनर कोणी झळकवले हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी नाईकांना या माध्यमातून आव्हान देत कुणीतरी विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असल्याचं या बॅनरच्या माध्यमातून समोर येत आहे. हे बॅनर कोणी लावले हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी येत्या काळात हे नक्कीच पाहण्याजोगे असणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.